मग त्या स्पोर्ट्सच्या इव्हेंट्समधून तू कंटिन्यू करत असताना ऑफकोर्स तुला अचीवमेंट्स पण आले. स्टडीजबद्दल तुझं काही म्हणजे दुमत नाही झालं का? म्हणजे तिकडं दुर्लक्ष वगैरे नाही झालं का? तू ऍडजस्ट कसं केलंस ते सगळं?
प्रॅक्टिस तरी करत असताना मी फायरिंगबद्दल विचार करायचे, पण जेव्हा फायरिंग व्हायची तेव्हा उरलेल्या टाईममध्ये मी अभ्यास वगैरे करायचे. आणि दरवेळेस कसं असायचं की काही कामं वगैरे येतात तर ते सगळं ते एकत्र मॅनेज करून अभ्यासाला पण तेवढाच टाइम देणं हे पण माझ्या मनात दरवेळेस चालत असायचं.
ओके. तू स्वतःच एंटरटेनमेंट म्हणून काय करत होतीस का कायम अशी फोकस्ड होतीस? त्याचा पण काही राज सांग.
हा, एंटरटेनमेंटला तर मी माझ्या फ्रेंडसोबत राहायचे. म्हणजे एनसीसी मधले, आता कोमल माझी एनसीसी मधली बडी आहे, तसेच अजून एनसीसी मधले बडीज वगैरे फ्रेंडसोबत टाइम स्पेंड केले जरा माइंड फ्रेश व्हायचं दरवेळेस. आणि त्यानंतर टी व्ही वगैरे बघणे असू दे, गाणं ऐकणं असू दे, डान्स करणं असू दे, हे सगळे अशा छोट्या मोठ्या माझ्या हॉबीज आहेत. त्या मी दरवेळेस म्हणजे मला टे वगैरे हे स्ट्रेस वगैरे आलं किंवा कोणत्या गोष्टीचं हे वाटलं तर मी त्या गोष्टी करायचे.
ओके. बाकीचे तुझे कोणते कोणते स्पोर्ट्स होते जे तू कंटिन्यू केलीस, त्यातमध्ये तुला अचीवमेंट्स आहेत ते पण थोडा मी जाणू इच्छितो.
तर मी डिस्ट्रिक्ट लेवल स्पोर्ट्स स्विमिंग या ह्याच्यामध्ये पण खेळलेली आहे इव्हेंटमध्ये, आणि बॅडमिंटनमध्ये पण मी खेळलेले आहे. म्हणजे आधीपासूनच मला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट होता. अ, अभ्यासात जास्त नसून स्पोर्ट्समध्येच मी असायचे स्कूलमध्ये पण असताना. आणि आमचे अ, म्हणजे कोच स्पोर्ट्सचे सर असायचे ते पण दरवेळेस म्हणायचे की तू एक ना एक स्पोर्ट्समध्ये दरवेळेस खेळत असतेस असं हे ते. आणि स्पोर्ट्समध्येच मला आधीपासून जास्त इंटरेस्ट होता.
मला तुझा हा पर्सनल विचारायचा आहे की तुला स्कूल एक्सपिरियन्स जास्त आवडतो का आता कॉलेज एक्सपिरियन्स जास्त आवडतो?
तसं म्हणायला गेलं तर स्कूलचाच एक्सपिरियन्स छान होता. कॉलेजचा पण छान आहे. अजून आता फर्स्ट इयरला घेतलं ऍडमिशन, आता कॉलेजमध्ये पण आता सर वगैरे हे केल्यानंतर अजून होईल पुढे वाटचाल.
इथून पुढचे काय गोल्स आहेत? म्हणजे तू कोणत्या फील्डला चूज करून तू तुझं करिअर पॉईंट चूज करणार आहे, तू सांगशील?
हा, आता तरी मी फर्स्ट इयर झाल्यानंतर लॉ करायचा विचार करत होते आणि ते झाल्यानंतर मला रायफल शूटिंगमध्येच पुढे करिअर करायचं आहे. आता मी नॅशनलला पण सिलेक्ट झालेली आहे, तर नॅशनलचे मॅचेस वगैरे असतील, मग त्यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर इंडिया ट्रायल्सचे मॅचेस खेळण्यासाठी मी इच्छुक आहे.
तर रायफल शूटिंग हा गेम कसा आहे तू थोडक्यात सांगशील का? म्हणजे त्यासाठी लागणारे कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ते अ, जेणेकरून दुसऱ्यांनी केलं पाहिजे आणि त्यात त्यांना ऑफकोर्स अचिव्हमेंट येतील.
रायफल शूटिंग हा गेम पूर्णपणे मनाचा आहे. फिजिकली तरी माणूस असतोच, पण आपण मेंटली त्या जागेवर असणं खूप गरजेचं असतं. आणि प्रत्येक शॉट आपण जेव्हा फायर करतो तेव्हा आपण मेंटली त्या शॉटमध्ये प्रेझेंट आहेत ते खूप महत्वाचं असतं.
आणि आपण जसं एखाद्या गोष्टीचा विचार करतो, विचार करल्याने त्या प्रोसेस ही फॉलो करणं गरजेचं असतं दरवेळेस, दर शॉटला. आणि रायफल शूटिंग करत असताना आपलं माइंड किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरनंही आपला परफॉर्मन्स ठरला जातो दर शॉटला.
ओके. तर हा झाला माइंडचा. तर तू यामध्ये फिजिकलसाठी कोणते रूल्स फॉलो केलीस जे तू या स्टेजवरती आहेस? म्हणजे काय पाळलं पाहिजे, काय खाण्याचं वगैरे, काही डाएट वगैरे जे तू सांगू शकतेस?
हम्म. सर्वात पहिला तरी आपण तेलकट थोडं थोडं अवॉइडच केलं पाहिजे तेलकट खाणं. आणि जास्त गोड पण मी मी जास्त गोड खातच नाही आधीपासून. गोड खाल्ल्याने कसं होतं, आपले हार्टबीट्स ते आपल्या रक्तामध्ये शुगर नेहमी ट्रॅव्हल करते, हा शुगर लेवल वाढते. त्यामुळे शूटिंग करताना हार्टबीट जरा हे होते, वाढते. त्यामुळे गोड तर मी खातच नाही. आणि अजून आपलं डाएट कसं पाहिजे की प्रोटीन जास्त आपण इंटेक केला पाहिजे आणि त्यासोबत फायबर आणि विटॅमिन घेतले पाहिजेत. आणि बाकीचे जे अनवॉन्टेड गोष्टी जे आपण खातो ते थोडे कमी केले पाहिजेत. नाही असं म्हणता येणार नाही, पण थोडे कमी केले तर तरी बरं होईल आपल्याला.
हां, ॲज पर माय नॉलेज मला असं वाटतं की त्यामध्ये डोळ्यांचा पण तेवढाच सहभाग आहे. तर तू यामध्ये मोबाईल किंवा टीव्ही यूज तुझा कसा होता, त्याचा शेड्यूल जरा शेअर करशील?
हम्म. मला जेव्हा बोर व्हायचं तेव्हाच मी कधी कधी टी व्ही वगैरे बघायची, नाही तर टी व्ही तरी सहसा बंदच असतो घरी. आणि फोन युसेज सुद्धा दिवसात मी फक्त एक तास बघते फोन. ते भलेही गाणं ऐकणं असू दे किंवा YouTubeवर आता शॉर्ट्स वगैरे बघणं असू दे, ते फक्त दिवसाचा एकच तास मी देत होते त्याला. आणि जास्त आपली आयसाईट शूटिंगला खूप महत्त्वाचे हे कोमल म्हणल्यासारखं. आयसाईट आपली जर खराब असेल तर आपल्याला प्रॉपर टार्गेट दिसत नाही आणि एमिंगलाही प्रॉब्लेम होते. त्यामुळे मी आणि सकाळी योगामध्ये त्राटक क्रिया करते. तर त्याच्यामध्ये काय असतं, आपल्याला एक पॉइंट असा ठरवायचा असतो आणि त्यावर फोकस करायचं असतं. तर ते त्राटक क्रिया मी रोज सकाळी करते योगा करताना.
हो, याच्यावरनं कळतं की तुम्ही फिजिकली खूप फिट आहात, मेंटली खूप फिट आहात. मग तुम्ही एनसीसी मधून काय अ, मतलब त- काय एक्सपिरियन्स घेतला तुम्ही की तुम्हाला असं वाटतं की ह्या ह्या गोष्टी याच्यामध्ये चेंजही झाल्या पाहिजेत आणि नवीन ऍडही झाल्या पाहिजेत?
एनसीसी मध्ये पहिला तरी मी एनसीसी घेण्याच्या आधी मी इलेव्हन्थ स्टँडर्डला एनसीसी जॉईन केली होती. तर एनसीसी करण्याआधी मला जास्त एवढं स्टॅमिना नव्हता बॉडीमध्ये. पण एनसीसी जॉईन केल्यानंतर इकडच एनसीसी मधला रगडा वगैरे खाऊन थोडासा हात वगैरे आणि बॉडी म्हणजे स्ट्रॉंग झालेली आहे. आणि आपण असं म्हणू शकतो की एनसीसी घेतल्याने माणूस बनतो. म्हणजे ज्या माणसाला स्ट्रॉंग आणि बोल्ड बनायचं असतो तो बनतो एनसीसी मधनं आणि कॉन्फिडन्स येतो माणसामध्ये. आणि जेव्हा आपण एखादं ट्रूप वगैरे हँडल करत असतो तेव्हा एक आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असणं गरजेचं असतं आणि आपण समोरच्या सगळ्या ज्युनियर्सला सांभाळायचं असतं ट्रूपमध्ये. तर त्याच्याने एक लिडरशिप क्वालिटी सुद्धा येते एनसीसी मध्ये. तर तो एक एक्सपिरियन्स मला खूप चांगला वाटतो.
ओके. हां, या येत्या वर्षामध्ये तुम्ही एनसीसी मधून कोणत्या कोणत्या गोष्टी शिकलेत? लिडरशिप क्वालिटीज किंवा रँक होल्डिंग वगैरे ते तुम्ही कसं क्लिअर केलात? म्हणजे ॲज अ एक इम्प्रेशन तुम्ही कसं मांडलात दुसऱ्यांसमोर?
सर्वात पहिला तरी आता मी परवाच पुण्यावरून आलेली आहे, तर आता मी माझ्या संडेला परेड असेल तर माझ्या ज्युनियर्सलाही सगळा एक्सपिरियन्स शेअर करेन कॅम्पचे. आणि आता माझी आधी रँक सार्जंट होती, तर आता नॅशनल कॅम्प झाल्यामुळे गोल्डन सार्जंटची माझी रँक आता अपडेट झालेली आहे. आणि आता ते झाल्यानंतर सगळ्या ज्युनियर्सलाही मी प्रोत्साहन करेन नक्कीच.
गोल्डन सार्जंट हे कशामुळे अपडेट झाले तू सांगू शकशील?
आमचा नॅशनल कॅम्प झाला आहे आणि त्यामध्ये मी अचिव्हमेंट कॅम्पच्या थ्रू त्या लेवलला पोहोचलेली आहे ना नॅशनलच्या, त्यामुळे माझी रँक अपडेट झालेली आहे.
अजून काय विचारायचं? हां, त्वरिता, वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलीस आणि आमच्या संवाद साधला याबद्दल मनपूर्वक आभार.
त्वरिता, वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान दिलीस आणि अ, इथे येऊन सहभागी झालीस, त्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि आभार आहात आम्ही तुमचे. I hope की तुझ्या सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि तुझ्यासारखी पॉझिटिव्ह एनर्जी येऊ दे. त्यासाठी तुझा एक कोडवर्ड किंवा एक सेंटेन्स काही असेल की ते दुसऱ्यांना सांगशील तू?
सगळ्यात पहिला तरी तुम्ही मेहनत करा पूर्ण, अजिबात कसर काही सोडू नका. आणि तुम्हाला जे अपॉर्च्युनिटीज भेटतात तर त्या अपॉर्च्युनिटीजमध्ये तुम्ही काहीतरी करून दाखवा, अशी माझी इच्छा आहे. Thank you everyone.